नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. माघारीची वेळ पुढ्यात आहे आणि अर्ज छाननी झालेली आहे. जुन्नर नगर परिषदेच्या 20 जागांसाठी अर्ज अधिक प्रमाणामध्ये आले आहेत. एका नगराध्यक्षपदासाठी सुद्धा बरेच अर्ज आलेले आहेत. आपल्यासोबत जे आहेत त्या राजश्रीताई मालेगावकर आहेत. उच्च शिक्षक आहेत, होतकरू आहेत, महिलाबद्दलची त्यांना आस्था आहे, जाण आहे. जुन्नर शहरांचे प्रश्न त्यांना माहीत आहेत आणि जुन्नरची सेवा, जुन्नरकरांची सेवा त्यांना करायची आहे. त्यांचं नेमकं व्हिजन काय असणार आहे, जुन्नरचा नगराध्यक्ष व्हावं असं का वाटलं, कुठल्या राजकीय पक्षाला अप्रोच का झाले नाही, अपक्षच का उभ्या राहिला, ह्या सगळ्या शंका जुन्नरकरांच्या मनात देखील असतील आणि ह्याच शंका आपल्या देखील मनामध्ये आहेत. आपण चर्चा करूया रोखठोक, म्हणूनच चर्चा तर होणारच. राजश्रीताई नमस्कार.
नमस्कार सर.
आपण जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी अर्ज दाखल केला. तुम्हाला प्रथमतः खूप खूप शुभेच्छा, विजयी व्हावं.
धन्यवाद.
आता मला एक सांगा, डायरेक्ट नगराध्यक्ष व्हावं असं का वाटलं?
अच्छा, ज्या वेळेला OBC महिला आरक्षण आलं त्यावेळेला माझ्या मनात एकच विचार आला की गेली 4 वर्ष आज मी हेल्दी विमेन फाउंडेशन नावाने काम करते, महिलांसाठी माझं काम आहे, त्या कामाला उभारी मिळावी, अजून काहीतरी जास्त महिलांसाठी करता यावं, नागरिकांसाठी काहीतरी करता यावं, ही एक खूप चांगली संधी आहे आणि ह्या संधीचा निश्चितच जनतेसाठी आपल्याला फायदा होईल. हा हेतू एक मनात ठेवूनच मी या पदासाठी उभी राहिले. आणि एक दुसरा विचार असा आला की ह्या पदावर जाणारी जी महिला आहे ती उच्च शिक्षित असली पाहिजे, धडपड करणारी असली पाहिजे, तळमळ करणारी असली पाहिजे आणि विशेष म्हणजे वेळ देणारी.
सॉरी, मला एक मिनिट थांबवतो. तुम्ही म्हणाल जर उच्च शिक्षित पाहिजेत, 100% पाहिजे, पतिराजांनी इंटरफेअर केला नाही पाहिजे. आता नगराध्यक्ष पदासाठी किती जणांनी फॉर्म भरलेत काही माहिती आहे?
हो, नगराध्यक्ष पदासाठी आता 16 फॉर्म आलेले आहेत.
त्याच्यामध्ये 16 फॉर्ममध्ये सगळे उच्च शिक्षित नाहीत किंवा शिकलेले कमी आहेत असं काय अपडेट आहे?
नाही, असं तर मी म्हणू शकत नाही की सगळेच उच्च शिक्षित असतील नसतील. मी फक्त म्हणजे माझ्याबद्दल सांगू शकते सध्या.
चला, आता तुम्ही उच्च शिक्षित आहात, उच्च शिक्षित असायला पाहिजे. तर एक कायदा एक असा आहे की जर एखाद्या पदावर महिला सरपंच झाली, नगराध्यक्ष झाली, ZP सदस्य झाले, तर त्यांच्या कारभारामध्ये पतिराजांनी ढवळढवळ करायची नाही.
प्रश्नच नाही.
जर तुम्हाला जुन्नरकरांनी नगराध्यक्ष केलं तर तुमचे पतिराज जुन्नर नगरपालिकेच्या कारभारात ढवळाढवळ करतील का?
प्रश्नच नाही, कारण की माझे मिस्टर शंकरराव बुट्टे पाटीलमध्ये शिक्षक आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत आणि कायद्याच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही आत्तापासूनच सतर्क आहोत. आत्ता तुम्ही पाहत पाहत असाल की मी जिथे जिथे गेलेली आहे, मी एकटी गेलेली आहे एक पत्नी म्हणून, तर माझे पती याच्यामध्ये कुठेही नाहीये. आणि माझं त्यांना हे सांगणं आहेच, एक संगनमताने आमचा निर्णय झालेला आहे की राजकारण एका बाजूला, समाजकारण एका बाजूला आणि शाळा एका बाजूला.
पतिराजांनी विरोध केला नाही का, नको ह्या भानगडीत पडो?
अजिबात नाही सर, की मी त्या बाबतीत खूप लकी आहे, कारण की माझे पती जे आहेत ते कायम एक प्रामाणिक निष्ठावंत असे शिक्षक राहिलेले आहेत आणि मला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे, कारण की त्यांना हा विश्वास आहे की माझी पत्नी जे काही समाजासाठी करणार आहे तर ते योग्यच असणार आहे. आणि त्यांनी माझी धडपड पहिल्यापासून पाहिलेली आहे, 2009 पासनं, मी जेव्हापासून जुन्नरमध्ये आले तेव्हापासून.
आता लोक अगोदर ग्रामपंचायत सदस्य होतात, मग उपसरपंच, सरपंच. तुम्ही नगरसेवकाच्या ऐवजी डायरेक्ट नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे. जुन्नरकरांचा प्रतिसाद मिळेल का? हा कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
हा प्रश्न मला अपेक्षित होताच तुमच्याकडनं. ऍक्च्युली राजकारणामध्ये यावं असा कधीच मानस नव्हता. तसा मानस असता तर मी स्टेप बाय स्टेप राजकारणामध्ये एंट्री केली असती. परंतु ही जी संधी आहे, मी एक संधी म्हणून पाहते फक्त याच्याकडे, की त्या पदावर असणारी व्यक्ती एक चांगली व्यक्ती असावी, ज्या सगळ्या क्वालिटीज त्या महिलेमध्ये असाव्यात. आणि मी विचार केला की जर मी ह्या संधीमध्ये उभी राहिले नाही तर कोणी ना कोणी राहणारच आहे, तर का नाही आपण जनतेसाठी ह्या संधीचा फायदा घेऊयात.
आता जुन्नर शहरामध्ये अनेक समस्या आहेत. रस्ते, पाणी, आरोग्य अशा विविध समस्या आहेत. रस्त्यावर जनावरं असतात, प्रशासनामध्ये अवमेळ आहे, स्वच्छता कर्मचारी लक्ष देत नाही, सर्वत्र कचरा पडलेला असतो. तुमचं व्हिजन काय असणार आहे?
माझं जे बेसिक ज्या गोष्टी आहेत, जसं तुम्ही म्हणालात की रस्ता, पाणी, लाईट, कचरा व्यवस्थापन, ह्या बेसिक गोष्टी दर पंचवार्षिकला ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होणंच आहे, ते करणंच आहे. तर याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या गोष्टी आहेत ना सर, की ज्या जुन्नरसाठी माझं एक व्हिजन आहे पहिल्यापासनं, की ज्या मला माझ्या पातळीवर करता आल्या नाही. त्या म्हणजे की आज तुम्ही बघा की आज रोजगार निर्मिती, रोजगार ही फार मोठी समस्या आहे आपल्या जुन्नरमध्ये. खूप मुलं अशी आहेत, खूप मुली अशा आहेत की उच्च शिक्षित आहेत, परंतु आज त्यांना योग्य असा रोजगार मिळत नाहीये, तर ती एक समस्या आहे. त्यानंतर आज आपण पाहतोय सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आपली जी मुलं आहेत तर ती मोबाईल ॲडिक्ट झालेली आहे सर. तर मोबाईल ॲडिक्ट होण्यामागचं एकमेव कारण म्हणजे की मैदानी खेळ जे होते मुलांचे ते बंद झालेले आहेत. मग आपल्या जुन्नरमध्ये ठिकठिकाणी मुलांसाठी मैदान असावं. पूर्वी बघा गोट्या खेळायची मुलं, वाळूमध्ये खेळायची, तर ह्या गोष्टी राहिलेल्या नाहीयेत. तर त्याची सुविधा आपल्या जुन्नरमध्ये असावी. इव्हन स्विमिंग टँक आपल्याकडे झाला होता, परंतु काही कालांतराने तो बंद झाला. तर एक स्विमिंग टँक असावा आपल्याकडे, जेणेकरून स्विमिंग केल्याने आपलं कार्डियाक व्यवस्थित राहतं आणि हार्ट अटॅकचं जे प्रमाण आहे किंवा ब्लॉकेजेसचं जे प्रमाण आहे ते नागरिकांमधलं कमी होईल. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत सर, मी आता सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही. माझे प्लॅनिंग खूप सुंदर आहे.
जुन्नर शहरामध्ये सध्या सामान्य जनतेला कुठले प्रश्न उद्भवतात ते तुमच्या लक्षात आलेत?
सर, जेव्हा मी भाजी आणायला भाजी बाजारात जाते त्यावेळेस माझ्या असं एक लक्षात आलेलं आहे की जी भाजी मंडई आहे आपली, त्याचं काम जे आहे ते अर्धवट आहे. तिथे काही भाजीवाले इकडे बसतात, बैल बाजार रस्त्यावर बसतात काही.
रस्त्यावर बसतात.
तर ऍक्च्युली त्यांचं हातावर पोट आहे सर. तर त्यांना कधी इथे बसले की ए इथे नका बसू तिकडे बसा, तिकडे बसले की तिकडे नका बसू तिकडे बसा. तर ही जी गोष्ट त्यांच्या बाबतीत घडते ना, तर हे एका छताखाली आलं पाहिजे सर. कारण की आज त्यांच्यामुळे आपण दोन घास चांगले खाऊ शकतो आणि त्यांचा विचार नक्कीच आपण केला पाहिजे. तर याचं सुद्धा नियोजन आहे की एका छताखाली सर्व भाजी मंडई किमान आली पाहिजे.
मॅडम, आता तुम्ही विजन चांगलं मांडलेलं आहे, तुमचे विचार चांगले आहेत. राजकारणामध्ये अपक्ष निवडून लढवणं तेवढं सोपं नाही. आपल्या तालुक्यामध्ये, जुन्नर शहरामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत. त्या पक्षांमध्ये जावंसं का वाटलं नाही आणि अपक्षच का लढावंसं वाटलं? राजकारणावर तुमचा विश्वास नाही का? राजकीय पक्षांच्या नेत्यावर विश्वास नाही का?
खूप सुंदर प्रश्न आहे सर हा. ऍक्च्युली राजकारणामध्ये जाणं किंवा न जाणं हा वेगळा भाग आहे. कारण की माझं जे घराणेशाही आहे ती राजकारणाची नाहीये. मला राजकारण घराणेशाही राबलेली नाही. त्यामुळे एक कसं आहे, मी कार्यकर्ते म्हणून कुठल्याही पक्षामध्ये कधीच काम केलेलं नाहीये. कारण मी तुम्हाला सांगितलं की राजकारणामध्ये मला कधी इंटरेस्ट नव्हता. राजकारण वाईट आहे म्हणून मला इंटरेस्ट नाही असं मी मुळीच म्हणत नाही.
हे माझा प्रश्न यासाठी आहे, राजकीय पक्षाकडनं उभं राहिलो की कार्यकर्त्यांचा संच असतो.
बरोबर.
आज तुम्ही राजश्री म्हणून तुम्हाला लोक ओळखतात, तुमचा एक आदरयुक्त दबदबा आहे. कार्यकर्त्यांचा संच कुठे आहे?
सर, आता राहिला प्रश्न कार्यकर्त्यांचा, तर माझं जुन्नरच्या जनतेला हे आव्हान आहे की मी फक्त जनतेसाठी उभी आहे, अपक्ष उभी आहे फक्त त्यांच्यासाठी. आणि हा जर विजय झाला तर हा माझा विजय नसणार सर, हा पूर्ण सामान्य जनतेचा विजय आहे. कारण की आजपर्यंत जुन्नरचा इतिहास सांगतो की राजकारणातच विजय झालेला आहे पक्षांचा. तर काहीतरी वेगळं असावं जेणेकरून पुढील पंचवार्षिकमध्ये जुन्नरचं चित्र पलटावं, एक स्मार्ट सिटी आपल्याला बनवायची. तर त्यासाठी एक सामान्यातला व्यक्ती जर पुढे आला तर नक्कीच तो भ्रष्टाचार मुक्त जुन्नरमध्ये नगरपालिकेवर काम करू शकेल.
मॅडम, माफ करा मला, सगळेच राजकारणी असं स्वच्छ बोलतात. काही काहींनी जर असं बोलताना खोटं असं बोलतात की जर ऑलिम्पिक स्पर्धा भरवली ना खोटं बोलण्याची तर त्यांचे नंबर येतील. खुर्चीवर बसण्यापूर्वी मतदारांना खूप आश्वासनं देतात. खुर्चीवर बसले की आपण निवडणुकीत काय आश्वासनं दिली, भ्रष्टाचार मुक्त कारभार करू, जनतेचे सेवक म्हणून काम करू, हे सगळं विसरून जातात आणि ते मालक होतात.
सर, आता असं चित्र तर आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतंय, त्याच्यात काही वाद नाही, म्हणजे हे उघड उघड चित्र आहे.
हे तुम्हाला पण लागू?
नाही, हे मला लागू होत नाही. त्याचं कारण पण सांगते, कारण मला जर राजकारणामध्ये यायचं असतं सर, तर मी कुठल्या तरी गोष्टीचा दिखावा केला असता की मी हे केलंय, ते केलंय. ऍक्च्युली असं असतं सर, समाजकार्य जेव्हा आपण करतो ना, तर उजव्या हाताने केलं ना, दान दिलं तर डाव्या हाताला कळलं नाही पाहिजे, तर ते लागू होतं कुठे.
ठीक आहे, तुम्ही आता उजव्या हाताने केलं, डाव्या हाताला नाही कळालं. आता जुन्नरकरांना कळायला हवं की जुन्नरकरांनी राजश्री मॅडम यांना नगराध्यक्ष का करावं, आतापर्यंत तुम्ही कुठली कुठली कामं मार्गी लावलीत आणि समाजाउपयोगी काय कामाला लावलात?
सर, आता मी गेली 4 वर्ष, ऍक्च्युली माझं 2010 मध्ये, याचा एक थोडासा संदर्भ देते मी. 2010 मध्ये मी D.Ed CET exam crack केली, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं पुणे जिल्ह्यासाठी. परंतु नातेवाईक आणि घरच्यांचा पाठिंबा असताना सुद्धा मी ती अपॉर्च्युनिटी नाकारली. म्हणजे आज मी गव्हर्नमेंट सर्वंट असू शकत होते, 1 लाख रुपये किमान माझ्या घरात पगार येऊ शकतो, पण त्यावेळेला मी असा विचार केला की ही जर अपॉर्च्युनिटी मी घेतली तर मी जिल्हा परिषद आणि घर एवढंच माझं आयुष्य मर्यादित राहील, पण मला समाजासाठी जे काही वेगळं व्हिजन आहे माझं, तर ते करण्यासाठी मी कुठेतरी बांधली जाईल. त्यामुळे ती अपॉर्च्युनिटी नाकारून मी या समाज कार्यामध्ये आले. आणि हे करत असताना 4 वर्षांपासून मी महिलांच्या आरोग्यावर काम करतेय आणि असा विषय आहे माझ्याकडे की जो महिलांच्या हृदयाला भिडणार आहे, तो म्हणजे पिरियड्सवर अवेअरनेस प्रोग्राम्स मी घेत असते. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की जिथे जिथे मी हे प्रोग्राम्स घेतलेले आहेत, एकही रुपया मी कोणाकडनंही घेतलेला नाहीये. ते सगळे प्रोग्राम्स माझे फ्री ऑफ कॉस्ट झालेले आहेत, ते माझ्या स्वखर्चावर मी केलेले आहेत, कारण की मला आवड आहे म्हणून.
समाजसेवेची आवड लग्न व्हायच्या अगोदरपासून की लग्न झाल्यानंतर?
ऍक्च्युली लग्न व्हायच्या अगोदरपासूनच आहे मला समाजसेवेची आवड, कारण मी शिकत असताना सुद्धा पार्ट टाइम जॉब करून शिकले, कारण माझी माहेरची पण पार्श्वभूमी फार काही बऱ्यापैकी नाही आहे आर्थिक बाबतीत. तर जेव्हा जेव्हा मला शक्य होईल सर, तेव्हा तेव्हा मी इतरांना मदत करत गेले आणि मग बस तिथून मला एक आवड निर्माण झाली. आणि माझे शिक्षक त्याच्यासाठी माझे आदर्श आहेत की त्यांच्याकडे पाहूनच मला काहीतरी चांगलं करण्याची ऊर्जा मिळालेली आहे सतत.
जुन्नरच्या जनतेने इतरांना का नाकारावं आणि तुम्हाला का स्वीकारावं?
जुन्नरच्या जनतेने इतरांना नाकारावं असं मी म्हणणार नाही, मला तो अधिकार नाही, परंतु
त्यांना जर नाकारलं नाही तरच तुम्हाला लोक स्वीकारणार आहेत.
मी ह्याचं उत्तर देऊ शकते की जुन्नरच्या जनतेने मला का स्वीकारावं. त्याचं कारण म्हणजे की मी एक सामान्य कुटुंबातली आहे. दुसरं, राजकारणात नसल्यामुळे राजकारण कसं खेळतात किंवा राजकारण कसं चालतं ह्याच्याबद्दल मला जास्ती माहिती नाहीये. त्यामुळे तिथे गेल्यानंतर माझा फोकस काय असणार आहे की फक्त काम करणं आणि फक्त काम करणं, बस. त्यासाठी जुन्नरच्या जनतेने विचार करावा. अनेकदा असं होतं सर की जुन्नर नगर परिषदेमध्ये काही स्कीम्स येतात, काही GR येतात सर, इंग्लिशमध्ये असतात, तर ते सामान्य पातळीला पोहोचत नाही लँग्वेजच्या अभावामुळे. तर ती गोष्ट पण माझ्याकडे आहे. अनेकदा आपण आज पाहतो की जुन्नर हे हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्समध्ये गेलेलं शहर आहे आपलं, तर अनेकदा आता फॉरेन टुरिस्ट आपल्याकडे येणार आहेत त्यांच्याशी इंग्लिशमध्ये हितगुज करून, संवाद करून आपण त्यांच्याशी एक चांगलं नातं निर्माण करू शकतो. त्यासाठी सुद्धा माझ्यासारख्या एका व्यक्तीची तिथे गरज आहे आज जुन्नर शहराला आणि आपल्या शिवजन्मभूमीला.
तुम्ही जुन्नर शहरामध्ये किती वर्ष राहता?
सर, 2009 पासून मी राहते जुन्नरमध्ये.
आता जुन्नरमधल्या तुम्हाला सगळ्या समस्या 100% माहिती असणार आणि महिलांच्या पण ठीक असेल, पुरुषांच्या पण आहे. आता जुन्नर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आज जुन्नरमध्ये जे पर्यटक येतात तर जुन्नर शहरामध्ये त्यांनी जर फेरफटका मारला तर ही शिवजन्मभूमी आहे का असा त्यांना प्रश्न पडतो. प्रचंड अस्वच्छता पाहायला मिळते.
बरोबर आहे सर. आता कचरा व्यवस्थापन जे करतोय आपण, तर त्यामध्ये योग्य ठिकाणी कचरा व्यवस्थापन हे व्हायलाच पाहिजे. आज आपण पाहतो रस्त्याने फिरताना सुद्धा ठिकठिकाणी आपल्याला कचरा सुद्धा पाहायला मिळतो. तर सर, हे नागरिकांना सतर्क करणं, त्यांना गायडन्स करणं हे नगर परिषदेचं काम आहे. नगराध्यक्ष म्हणून माझं ते काम असणार आहे की योग्य गायडन्स त्यांना करणं आणि टीचिंग फील्डमधली आहे सर मी, त्यामुळे इतरांना चांगलं सांगणं, चांगलं गायडन्स करणं हे तर निश्चितच माझं काम तिथे राहणार आहे आणि ते उत्तम प्रकारे मी करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे अष्टप्रधान मंडळ होतं त्याच्यामध्ये सर्व धर्माचे लोक होते. जुन्नरमध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम गुन्ह्या गोविंदांनी नांदतात. जर जुन्नरकरांनी तुम्हाला नगराध्यक्ष केलं तर हिंदू मुस्लिम ऐक्य अधिक एकत्र मजबूत होईल, यासाठी प्रयत्न करा.
प्रश्नच नाही सर, हिंदू मुस्लिम एकत्र आणि ऐक्याने राहिलेच पाहिजे. यासाठी माझे प्रयत्न असतील. त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आपण करू शकतो की जे गैरसमज झालेत सर हिंदू आणि मुस्लिम ह्या दोन ग्रुप्समध्ये, तर ते गैरसमज होणार नाही इथून पुढे, ह्याची नक्कीच मी काळजी घेणार आहे. आणि एक सगळ्यांना एकत्र, हे बघा सर, आपल्याला जर डेव्हलप व्हायचं असेल तर आपल्याला एक बाजू धरून चालणार नाही. जर आपल्याला प्रगती करायची तर आपण शहराचा सारासार विचार करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये हिंदू काय, मुस्लिम काय, ख्रिश्चन काय, सगळेच आपल्याला एकत्र पाहिजेत. तर सगळ्यांनी मिळून ते टीमवर्क कसं होईल आणि जुन्नर शहर पुढे कसं जाईल, फक्त याच्यावरच माझा फोकस असणार आहे.
जुन्नर शहरामध्ये जे नागरिक राहतात त्यांना अनेक वर्ष स्वच्छ पाणी मिळत नाही. अनेक योजना राबवल्या, करोडो रुपयाची धूळजाण झाली, जुन्नरकरांना पाणी स्वच्छ मिळत नाही. तुम्ही जर नगराध्यक्ष झाल्या प्रश्न मार्गी लागेल का?
100% नाही सर, मी 200% सांगते की मी जर नगराध्यक्ष झाले तर जुन्नरकरांना स्वच्छ पाणी प्यायला मिळेल. कारण की जुन्नरला जेव्हा खराब पाणी येतं ते मी सुद्धा प्यायली आहे, त्यामुळे त्याचे काय परिणाम भोगावे लागतात हे मी स्वतः त्यातून गेलेले आहे, माझं कुटुंब त्यातून गेलेलं आहे आणि ते परिणाम इतरांना भोगावे लागू नये यासाठी 100% माझे प्रयत्न असणारच आहे. 100 नाही, तुम्हाला 200% सांगितलंय मी.
तर जुन्नरमध्ये खूप ज्येष्ठ नागरिक पण आहेत.
हो.
विरंगुळा केंद्र थोडीफार कुठेतरी पाहायला मिळतात, ते अगदी अडगळीत पडलेले आहेत, अस्वच्छता आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमची काय भूमिका राहील, काय प्लॅन राहील?
खूप सुंदर प्रश्न आहे सर. ज्येष्ठ नागरिकांचं आता काय झालंय की लोक जेव्हा रिटायर होतात सर, त्यावेळेस त्यांना प्रश्न पडतो आता काय करायचं. त्यामुळे जुन्नरमध्ये जे काही ठिकठिकाणी गल्ली आहेत किंवा काही चौक आहेत, तर त्यांना सहजपणे तिथे जाता येईल अशा काही रिझर्व्ह जागा जिथे जिथे असतील तर त्यांच्यासाठी विरंगुळा एंटरटेनमेंट स्पॉट्स आपण निर्माण करू शकतो. तर तिथे स्पॉट्स फक्त निर्माण करायचे नाहीये सर आपल्याला, तर त्यांना तिथे आल्यानंतर काहीतरी वेगळं वाटेल, घरात रिकामं बसण्यापेक्षा ते अजून ऍक्टिव्ह होतील, याच्यासाठी माझ्याकडे खूप सुंदर प्लॅनिंग आहे. पण मी आता ते ओपनली नाही सांगू शकत, कारण की ते माझं सिक्रेट प्लॅनिंग आहे. मी टीचर असल्यामुळे माझ्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहेत ऑलरेडी.
तर तुम्ही महिलांच्या मासिक पाळी संदर्भामध्ये जे मार्गदर्शन महिलांसाठी करताय हे अतिशय अप्रतिम काम आहे. तुम्ही मगाशी म्हणाले की मी मुलांना सुद्धा खेळाचे आवड निर्माण व्हावी असा प्रयत्न करणार आहेत. हल्ली मुलं किंवा सगळीच माणसं मोबाईलमुळे अक्षरशः अप्रत्यक्षपणे वेडी झालेली आहेत. त्यांच्यामध्ये अवेअरनेस येईल, जनजागृती होईल, मोबाईलचे दुष्परिणाम काय आहेत या संदर्भामध्ये आपलं काय प्लॅन राहील?
सर ॲक्च्युली मोबाईल ला ॲडिक्ट झालेले आहेत मुलं, हे बरोबर आहे, कारण की मध्यंतरी कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं की ऑनलाईन टीचिंग चालू होतं, अतिवापर झाला आणि त्याची सवय मुलांना लागलेली आहे.
अतिवापर होतो.
तर मोबाईलचा वापर हा वाईट आहे असं मी म्हणत नाही, तो चांगलाच आहे, पण तो योग्य वेळेत, योग्य वेळेसाठी आणि योग्य कामासाठी जर झाला तर त्याच्यातून आउटपुट जर मिळाले तर ते बेस्ट आहे. मग त्याचा गायडन्स आपण मुलांना करू शकतो. एक टीचर म्हणून मी स्वतः त्याचा गायडन्स मुलांना करू शकते. त्यानंतर मोबाईल सोडून इतर काही गोष्टी आहेत की ज्याच्यावर फोकस केला तर मुलांची स्ट्रेंथ वाढू शकते, इम्युनिटी पॉवर वाढू शकते, त्यांचं ब्रेन जास्ती प्रमाणात ऍक्टिव्ह होऊ शकतं. या गोष्टी सुद्धा आपण त्यांना गायडन्स पर लेक्चर्स अरेंज करू शकतो आणि त्यांना काही ऍक्टिव्हिटीज वर्कशॉप आपण घेऊ शकतो त्यांचे. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत ॲज अ टीचर म्हणून मी त्यांच्यासाठी करू शकते.
आता तुम्ही जुन्नरच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवताय. जुन्नरमध्ये मतदार किती आहेत तुम्हाला माहिती आहेत, प्रभाग किती आहे हे माहिती असेल. एकट्यांचा संपर्क सगळ्यांपर्यंत पोहोचेल का? आणि ही तुमची पत्रकं असणार आहे ती प्रत्येकाच्या घरी कशी पोहोचणार? काही महिलांचं टीम वर्क आहे का?
सर आता माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या गावांमध्ये माझं काम ऑलरेडी झालेलं आहे, तर एक गुडविल असल्यामुळे माझ्या त्या मैत्रिणी माझ्यासोबत आहेत. म्हणजे की मॅडम तुम्ही चला आम्ही तुमच्या सोबत आहोत, असा एक ग्रुप माझ्यासोबत आहे ज्याच्या माध्यमातून आम्ही आता तरी घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. पॅम्पलेट सुद्धा आम्ही वाटणार आहोत. तुम्ही जे म्हणताय बरोबर आहे, 23,000 प्लस मतदार आहेत आपल्याकडे, तर प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं अतिशय अवघड आहे, म्हणजे जवळजवळ अशक्य आहे. तर माझी अशी जुन्नरकरांना विनंती राहील की ज्यांच्यापर्यंत ही न्यूज जाईल त्यांनी त्यांनी म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करावे. कारण ही लढाई माझ्या एकटीची नाही सर, ही पूर्ण सामान्य जनतेची लढाई आहे. आणि मला विश्वास आहे की असे लोक जुन्नरमध्ये सुजान आहेत की जे चांगल्या गोष्टी सुद्धा पसरवण्यात यशस्वीपणे प्रयत्न करतात. तर एक ते माध्यम आहे मला.
आता आपण राजकारणामध्ये पाहतो, काही काही राजकीय पक्षाचे नेते टीका करताना एकमेकाची आईमाई काढतात, नंतर मात्र दिलजमाई करतात. काय लोकांनी काय आदर्श घ्यायचा?
सर, आता याबद्दल तर मी काही वक्तव्य करू शकत नाही आणि माझा कुठलाही इंटरव्ह्यू जर तुम्ही पाहिला तर माझं एक तत्व आहे सर, माझी जी स्पर्धा आहे ना सर, ही माझ्या स्वतःसोबत आहे. मी कधीही आयुष्यामध्ये दुसऱ्यांसोबत स्पर्धा केली नाही. त्यामुळे जो तो व्यक्ती वागतो तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे याच्यावर मी नाही बोललेलंच बरं राहील.
जुन्नरकर जनतेने तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर का बसवावं आणि तुम्ही जुन्नरकर जनतेला काय आवाहन कराल?
सर, माझं एकच म्हणणं आहे की आजपर्यंत एक महिला अपक्ष कधीही उभी राहिलेली नाहीये कुठल्या इलेक्शनमध्ये. म्हणजे एक माझ्या माहितीप्रमाणे मी सांगते, तुम्हाला माहिती असेल तर ती वेगळी असावी कदाचित. पण जुन्नरच्या लोकांनी फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यावी असं मला विनंती आहे सगळ्या लोकांना, की एक महिला जर अपक्ष उभं राहण्याचं धाडस करू शकते तर ती महिला सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत धाडस करू शकते. आणि इथे जी व्यक्ती असणार आहे नगराध्यक्ष पदावर एक महिला, ती घर सांभाळणारी तर नक्कीच पाहिजे, परंतु जास्तीत जास्त वेळ समाजाला देणारी पाहिजे आणि विशेष म्हणजे सर फुल टाइम काम करणारी पाहिजे. जर मी नगराध्यक्ष झाले आणि मला कुठल्याही क्षणाला माझी जिथे गरज असेल तिथे हजर होण्याची माझी आजही तयारी आहे. 24 तास जे दिवसभरामध्ये आहेत सर, माझ्यासाठी माझ्या कुटुंबासाठी मी फक्त 2च तास मागते आणि बाकी सगळे 22 तास मला समाजासाठी खर्च करायचे आहे. माझी पूर्ण तयारी आहे आणि तशी माझ्या कुटुंबाची पण तयारी आहे.
राजकारणामधलं कुठला नेता तुम्हाला आदर्श वाटतो?
सर, आता राजकारणात मी तर म्हटलं तुम्हाला राजकारणात नाही, पण आता जे आपलं कार्य चालू आहे, आपले नरेंद्र मोदी साहेब असतील, सगळेच पदाधिकारी जे आहेत,
म्हणजे भाजप फॅन?
असं नाही म्हणू शकत मी. फॅन कधी म्हणतात सर की ज्या वेळेला आपण खूप कनेक्टेड असतो त्या गोष्टीशी त्यावेळेला आपण म्हणू शकतो फॅन. सध्या तरी मी जनतेची फॅन आहे <laughs> एवढं मी म्हणू शकते. राजकीय बाबतीत मला फारसं काही वक्तव्य करायचं नाही.
आपल्यासोबत होत्या राजश्रीताई मालेगावकर, उच्च शिक्षित आहे. जुन्नर शहर बदलायचे, डेव्हलप करायचे, प्रगती करायचे, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, यांचे प्रश्न सोडवायचे. जुन्नर तालुक्या शहरातले जे मूलभूत प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न मला सोडवायचे आहेत. राजकारणाबद्दल, राजकीय नेत्यांबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु मला काम करायचं आहे. जुन्नरच्या शहरातील जनतेने मला एकदा संधी द्यावी, संधीचं मी सोनं करेल असं त्यांचं म्हणणं आहे. जुन्नरकर जनते हो, तुम्हालाही नम्र विनंती आहे, एक महिला डॅशिंगपणे, स्वतंत्रपणे, कुठल्याही राजकीय पक्षाचा आधार न घेता बोलायचंय?
अजून एक मला जुन्नरकरांना सांगायचंय, म्हणजे माझ्या मनातली गोष्ट आहे, ऍक्च्युली इंटरव्ह्यूचा भाग असेल की नाही मला माहित नाही, परंतु माझे जे सासरे आहेत सर, कैलासवासी सोन्याबापू मालेगावकर, तर माझे सासरे एक शिवणकाम करणारी व्यक्ती होती. छोटं मोठं काम करून स्वतःचा उदरनिर्वाह त्यांनी केला कुटुंबाचा. आणि त्यांच्याकडे जेव्हा गिराईक यायचं ना सर, ज्यावेळेस ते म्हणायचं की किती पैसे झाले, त्यावेळेस माझ्या सासऱ्यांचं ना एकच वाक्य असायचं, तुम्हाला काय द्यायचे ते द्या. म्हणजे हे जे संस्कार आहेत ना समाजासाठी वाहून घेण्याचे, हे मुळातच मला तिथून मिळालेले आहेत माझ्या सासऱ्यांकडनं. आणि त्याच बेसवर माझे जे मिस्टर आहेत सचिन मालेगावकर सर, त्यांनी सुद्धा अगदी चौथीपासनं स्वतः काम करून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. आज शंकरराव गुट्टे पाटील सारख्या शाळेमध्ये एक प्रामाणिक शिक्षक निष्ठेने काम करतात. आणि त्यांचे मोठे बंधू श्री महेश मालेगावकर सर, त्यांनी सुद्धा चौथीपासनं खूप हालाकीत दिवस काढले आणि शिक्षण पूर्ण केलं आणि आज मुकबधीरला मुख्याध्यापक पदावर ते काम करत आहेत. तर माझं एवढंच सांगणं आहे की जर जिद्द असेल ना आपल्यामध्ये तर प्रत्येक गोष्ट शक्य आहे. तर माझं जुन्नरकरांना सांगणं आहे की तुमच्यामध्ये सुद्धा अशी जिद्द ठेवा की ह्या पदावर येणारी व्यक्ती एक निष्ठावंत असावी, एक चांगली शिकलेली व्यक्ती असावी आणि तुमच्यासाठी धावून येणारी असावी. एवढंच माझं जुन्नरकरांना सांगणं आहे बस.
वक्तृत्व आणि कर्तृत्व असलं की नेतृत्व तयार होतं. ताईंचं वक्तृत्व चांगलं आहे, कर्तृत्व चांगलं आहे, नेतृत्व करण्याची त्यांच्यात धमक आहे. सगळ्यांनाच समाजाबद्दल फार आस्था असते असं नाही. राजकारणापुरती काही मंडळी समाजाबद्दल आस्था दाखवतात, निवडून आले की गोरगरिबांना विसरतात. तसं राजश्री मालेगावकर यांचं नाही असं त्यांच्या सांगण्यावरनं स्पष्ट होते. जुन्नर शहरवासियांनो, एक संधी देऊन बघा. जुन्नर शहराचा विकास करायचा असेल, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे असेल, जुन्नर शहराचा विकास राजकीय महिलेच्या माध्यमातून सोडवायचा असेल तर राजश्री मालेगावकर यांचा विचार करायला हरकत नाही. शेवटी निर्णय तुमचा आहे. विघ्नहर टाइम्सचं नेहमी जनतेला, मतदारांना हेच आवाहन आहे, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, कोणाच्याही दबावाखाली मतदान करू नका. जो उमेदवार तुमच्या मदतीला येईल, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, त्याला साथ द्या. आता त्याच्यामध्ये हे राजश्री मॅडम कुठे बसतायत निर्णय तुम्ही घ्या. मॅडम, आपण विघ्नहर टाइम्सशी मन मोकळे बोललात, दिलखुलास चर्चा केली, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपणही कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.